Hello, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे साडी कलेक्शन पार्ट टू. एक एक व्हिडिओ झालेला आहे ऑलरेडी साडी साडी कलेक्शनचा, तर हा मी पार्ट टू घेऊन आली आहे. एक दोन साड्या राहिल्या होत्या दाखवायच्या आणि दोन तीन साड्या नवीन म्हणजे कलेक्शन मध्ये ऍड झालेल्या आहेत, नवीन आहेत त्या. तर त्या साड्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली साडी आहे छान अशी मरून आणि गोल्डन कलर मध्ये आहे. कॉपर कलर, कॉपर जरीचं काम आहे या साडीवर. मरून डार्क मरून कलरची साडी आहे आणि पूर्ण जरीचं काम आहे. अजिबात साडी प्लेन नाही आहे. मस्त अशी साडी आहे, छान बसते आपण बसते. आणि ही साडी मला माझी लहान जाव आहे ना, तिने माझ्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी तिने डोहाळे जेवणाच्या दिवशी ही साडी आहे. मी तुमच्यासोबत शेअर करायची राहिली होती मागच्या व्हिडिओ दाखवली नाही, कारण व्हिडिओ खूप लॉंग झाला होता. आणि अशा बऱ्याच साड्या आहेत त्या सासरी आहेत सध्या, आणि ज्या मी वापरते आणि जे आता मी नवीन रिसेंटली घेतल्या आहेत ना साड्या, त्याच साड्या माझ्याकडे आता आहेत. तर ही साडी मी ओपन करून दाखवते तुम्हाला. छान अशी साडी आहे, पूर्ण जरीचं काम आहे साडीवरती आणि इथे पानाची डिझाईन आहे, पान डिझाईन आहे, मध्ये मध्ये असे पॅचेस आहेत. छान अशी साडी आहे. ही माझ्या आईने मला घेतली होती डोहाळे जेवणाच्या दिवशी. त्या दिवशी ही नेसली नाही कारण की ब्लाऊज शिवून मिळत नव्हता, त्यामुळे माझ्याकडे जी कोर नवी कोरी साडी होती ना, ब्लाऊज स्टिच करून ठेवला होता, तर ती मी नेसली होती. ती कोणती ती त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केला आहे. जर कोणाला कोणाला लक्षात राहिलं असेल की ती साडी कोणती आहे तर प्लीज मला या कमेंट सेक्शन त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा जर तुम्हाला आठवत असेल तर. मी डोहाळे जेवणाला कोणती साडी नेसली होती. ही सुद्धा खूप सुंदर छान अशी साडी आहे. थोडीशी ते पूर्ण सॉफ्ट सॉफ्ट आहे मटेरियल आणि अशी ब्रॉड आहे बॉर्डर हिची. मिरंची जी बॉर्डर असते ना ती खूप ब्रॉड आहे, तुम्ही बघू शकता. आणि काठाचा जो रंग आहे ना तो लाल आणि ऑरेंज कलर मध्ये आहे आणि गोल्डन कलरचं वर्क आहे आणि हा फिरता कलर आहे. ची साडी आहे आणि सनलाइट मध्ये वेगळा रंग दिसतो, सिंपल असं लाईट लाईट वेगळा छान वाटते साडी साडी पण आणि थोडी हेवी आहे. आणि याचा रंग आहे हिरवा पण आहे, मेहंदी कलर पण छान असा लुक येतोय. आणि ही साडी मी परचेस केली आहे अनन्या युट्यूब चॅनल आहे, तर त्या ताईंनी मी ही साडी परचेस. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की खूप सुंदर साडी आहे आणि खूप छान वाटतं, छान वाटते नेसल्यावर, अतिशय सुंदर दिसते आणि छान वाटलं. आणि खरंच तुमची सर्व्हिस खूप छान आहे. आणि तिचा जो कलर आहे ना तो ऑरेंज शेड मध्ये येतो, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतो कलर, खूप छान वाटतं नेसल्यावरती. तर ही साडी मी होळीच्या दिवशी घेतली होती, पालखीच्या दिवशी, पण अनफॉर्च्युनेटली मला फोटोज क्लिक करता नाही आले. खूप धावपळ झाली होती. लहान बाळ सोबत असलं की काही फोटोज वगैरे नाही क्लिक करता येत. हा, लुकमध्ये फोटोज आम्ही क्लिक केले आहे, पण त्या साडीचा ओव्हरऑल लुक कसा दिसतो तुमच्यासोबत मी नक्की एकदा शेअर करेन जेव्हा ही साडी तेव्हा. तर मी ज्या जे मी जी मी रिसेलिंग करते ना तिथूनच मी ही साडी परचेस केली आहे. ही पण खूप सुंदर आणि सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे. आणि तुम्ही बघू शकता ही जी डिझाईन आहे ना, हे यावरती ना ग्लिटरचं काम केलेलं आहे, पण ग्लिटर निघत नाही. तुम्ही बघू शकता, तर अजिबात निघत नाहीये. आणि छान अशी लाइनिंगचं काम आहे, क्रॉस मध्ये लाईनिंग आहे आणि छान वाटते नेसल्यावरती. आणि ह्याला ते टसल्स आहेत, पदराला टसल्स आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप छान लुक येतो पदराला, असे टसल्स आहेत आणि वाईन कलरची साडी आहे, खूप सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. आम्हाला म्हणजे नेसल्यावरती दाखवण्यासाठी फर्स्ट बर्थडेसाठी ऍक्च्युली मी एक कलर एक कलर थीम ठेवली होती आमच्या कपड्यांसाठी, ड्रेस कोड ठेवला होता बेसिकली की लॅव्हेंडर किंवा पिंक शेडमध्ये कोणताही रंग, ते पिंक शेडमध्ये आमच्या तिघांचे कपडे बघत होते ड्रेस कोड, पण मला नाही भेटला, कारण मला काही म्हणून साडी अशा आवडल्या नव्हत्या. आणि लॅव्हेंडर कलरच्या हर्षला ड्रेस झालेला आणि मिस्टरांचा ड्रेस सुद्धा लॅव्हेंडर कलरमध्ये झालेला आणि मला फ्लिपकार्टवरून ही साडी परचेस केली आहे. पूर्ण प्लेन आहे, I think chiffon fabric मध्ये आहे, खूप सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. आणि त्याला काठा काठ पण प्लेन आहे, पण अशी झिगझॅग डिझाईन आहे त्याला आणि ह्याला स्टिच केलेला आहे, तुम्ही बघू शकता. I hope की तुम्हाला दिसत असेल.
तिचा फोटो
मी ते व्हिडिओ व्हिडिओमध्ये लिहून किंवा हर्षचा जर बर्थडेचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही बघू शकता की साडी किती सुंदर आहे, छान आहे, लाईट वेट पण आहे. आपण छान असं वावरू वावरू पण शकतो नेसून साडी. सो प्लेन साडी आहे काही पण याचा ब्लाऊज मात्र वर्क केलेला आहे, टिकलेचं वर्क आहे ब्लाऊजवरती. हे साडी आईने दिली.
माझ्या आहे.
माझ्या आईकडे साडी आहे होती, तर ती म्हणाली की मी काही यातल्या अशा साड्या नेसत नाही आता, तिला साड्यांचा आता कंटाळा आलेला आहे अशा साड्यांचा, म्हणजे खूप असं वर्क केलेलं असतं, जड असते ना, हेवी असते, तर त्या साड्या आता आईला आवडत नाही. तर आई म्हणाली की तू ही साडी घेऊन जा, तशी ती पडून होती, म्हणून आईने मला ही साडी दिलेली आहे. तर असे काही पॅचवर्क आहेत साडीवरती, सिल्वर आणि गोल्डन कलर मध्ये डिझाईन आहे, मध्ये मध्ये डिझाईन दिलेली आहे. त्यानंतर अशी लेस सुद्धा दिलेली आहे, पदराला लेस आहे, बघू शकता. ब्ल्यू नेव्ही ब्लू कलरची लेस आहे, त्यावरती गोल्डन गोल्डनचं असं काम केलेली दुसरी एक लेस आहे आणि अशी छान अशी लेस आहे आणि त्यामध्ये सिल्वर सिल्वर कलरच्या टिकल्या पण आहेत. मी माहित नाही तुम्हाला फक्त क्लिअर दिसतंय पण दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. तर अशा पद्धतीचा अशा पद्धतीची लेस दिलेली आहे साडीच्या काठाला. आणि ही पण दोन रंगाची साडी, दोन रंगामध्ये साडी म्हणजे टू टोन साडी आहे. इथे व्हाईट क्रीमिश कलर दिलेला आहे आणि इथे बेबी पिंक कलर आहे आणि इथे पिंक कलर आहे, म्हणजे तीन कलरांची साडी साडी आम्हाला भेटलेली. आईने आणि मी दोन साड्या एकत्र घेतल्या होत्या. ती साडी माझी आता सासरी आहे, तर ती साडी मी कधी ती साडी घेऊन आले तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि ही एक साडी आईने घेतली होती, तर आता ही साडी सुद्धा आईने मला दिलेली आहे. छान दिसते. मी या साडीवरती नक्कीच एक लुक शेअर करेन. साडी नेसल्यावर कळेलच कशी ही साडी दिसते.
हा आहे हर्ष. आणि असं काही काम करायला गेलो ना व्हिडिओ शूट करताना की आम्ही पण येतो, आम्हाला पण आवडतं ना व्हिडिओ मध्ये यायला. हा बाय कर, बाय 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 कर, बाय. पा दे, पा दे, पा दे. अरे मला नाही, पा पा दे, पा दे. आम्ही पा द्यायला शिकलो. हम्म हाय कर, हाय. अच्छा मग बाय करा, बाय बाय करा, बाय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि तुम्हाला ब्लाऊज कलेक्शन पाहायला आवडेल का, ब्लाऊज डिझाईन कलेक्शन, तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्लॉग, पुढचा व्हिडिओ मी ब्लाऊज डिझाईन कलेक्शनचा करेन. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांना सुद्धा मी सांगू इच्छिते की माझ्या चॅनलला नवीन नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.